नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. इतके कुंचमवरती व्हिडिओ झालेले आहेत तरीसुद्धा भरपूर भरपूर मॅसेज येतात व्हॉट्सअपवरती की धनलक्ष्मी कुबेर कुंचममध्ये काय काय साहित्य येतं आणि ते कुंचम जो आहे तो कसा भरायचा, पितळेचा आहे का ब्रासचा आहे. इतके व्हिडिओ असूनसुद्धा ल बायका व्यवस्थित ते बघत नाहीत आणि सतत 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 मेसेज करत असतात. तर प्लीज एकदाच तुम्हाला आता सांगते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्यामुळं तुम्हाला सगळी माहिती मिळेल की त्याच्यामध्ये काय काय आहे आणि काय काय साहित्य भेटतं आणि कुंचम पितळेचा आहे का नाही. तर आपल्या ज्यावेळेस घरी धनलक्ष्मी कुबेर कुंचम येतो त्यावेळेस त्याला थोडंसं गोमूत्र शिंपडून आपल्याला आपल्या देवघराच्या जवळ ठेवायचं आहे आणि किंवा थोडंसं साईडला ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी त्याची पूजा करणार आहात त्या दिवशी तुम्हाला तो थोडासा पाण्याने पुसून घ्यायचा आहे, घासायचा वगैरे नाही, पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये जे तांदूळ असतात ते तांदूळ काढून तुम्हाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमच्या घरचे तांदूळ तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर अगोदर खाली एक डिश मी ते तुम्हाला त्याच्यासोबत देत असते, तर त्या डिशमध्ये तुम्हाला स्वस्तिक बनवायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाचशे कॉईन ठेवायचे आहेत आणि जो कुंचम आहे त्याच्यावरती तुम्हाला गंध, हळदी कुंकू व्हायचं आहे. त्याच्यानंतर कुंचममध्ये सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती एखादा सोन्याचा मणी आणि धनी असलेली एक डब्बी तुम्हाला सर्वात खाली म्हणजे एकदम कुंचमच्या खाली ती ठेवायची आहे आणि परत तुम्हाला त्याच्यावरती तांदूळ टाकायचे आहेत. आणि साहित्य काय काय भेटतं तर पाच कवड्या भेटतात, पाच गोमती चक्र भेटतात, पा पाच कमळगट्ट्याचे मणी भेटतात, सिल्वर आणि गोल्डनची पाच पाच फुले भेटतात, एक लघु नारळ भेटतो आणि पाच गुंजा भेटतात. पांढरे आणि लाल या दोन प्रकारच्या गुंजा आहेत त्या भेटतात आणि गोमती चक्र आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दोन लवंग त्याच्यामध्ये तुमच्या घरात असतात त्या टाकायच्या आहेत. दर शुक्रवारी त्या लवंग आणि हळदीचं कोंब बदललं तरीसुद्धा चालतं. लवंग ज्या आहेत त्या तुम्हाला खायच्या आहेत आणि हळदीचं जे आहे ते तुम्हाला घासून त्याचा टिळा करून तुमच्या कपाळाला लावायचा आहे किंवा ते तसेच ठेवायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही मसाला बनवता त्या मसाल्यामध्ये सुद्धा टाकलं तर चालतो, पण मसाला हा नॉनव्हेजसाठी वापरायचा नाही. अशा अशा मसाल्यामध्ये तुम्हाला ती हळद टाकायची आहे किंवा फक्त हळद पावडर बनवून ठेवली तरीसुद्धा चालते.
त्याच्यानंतर अष्टलक्ष्मी एक कॉईनसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचा आहे, ठेवायचा आहे. त्याच्यानंतर गोमती चक्र सॉरी सांगितलेलं आहे, गोमती चक्र ठेवायचे आहेत. परत पंचरत्न आपल्याला ठेवू वाटलं तर ठेवायचं, नाही तर काही नाही. त्याच्यानंतर हा मोती शंख तुम्हाला ठेवायचा आहे, विष्णू शंख ठेवायचा आहे. अशा म्हणजे बऱ्याच वस्तू त्याच्यामध्ये आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्हाला बांगड्यासुद्धा त्याच्यामध्ये ठेव टाकायच्या आहेत कुंचममध्ये आणि मग तुम्हाला त्याची विधिवत पूजा करायची आहे. विष्णू चक्र जे आहे ते खूप भाग्याचं आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही अडथळे असतील किंवा तुमच्या मार्गामध्ये काही अडचणी असतील, तुम्हाला कोणतंही काम करण्यापासून जर कोण अडवत असेल तर हे जे विष्णू चक्र आहे ते वाऱ्याच्या वेगानं म्हणतात त्याप्रमाणे तुमच्या मार्गातील अडथळे दूर करत असतात. त्याच्यासाठी तुम्हाला विष्णू श चक्र ही एक सोबत ठेवायचं आहे किंवा कुंचममध्ये ठेवायचं आहे. पण कुंचममध्ये जरी जर ठेवलं तरीसुद्धा तुम्हाला जर तुमच्या जवळ ठेवलं तर तुम्हाला त्याचे फायदे लय दिसायला लागतील. थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला चमत्काररित्या त्याचे रिझल्ट बघायला मिळतील. तर अशा प्रकारे आपल्याला धनलक्ष्मी कुबेर कुंचम भरायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला सगळं साहित्य तसंच ठेवायचं आहे, काहीही काढायचं नाही. रोज आपल्याला सहा सात दिवस म्हणजे पुढच्या शुक्रवारपर्यंत, शुक्रवारीच फक्त आपल्याला ह्यातले तांदूळ बदलायचे आहेत, कुंचम स्वच्छ घासून घ्यायचा आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्याची पूजा करायची आहे. आणि दररोज तुम्हाला त्यांच्यासमोर एक दिवा लावायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि एखादा मंत्र जो येत असेल एक अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न किंवा एकशे आठ वेळेस तुम्हाला म्हणायचा आहे. आणि दर शुक्रवारी श्री सुक्ताचं एक तरी पाठ तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा जर असेल तर तो सुद्धा धनलक्ष्मी कुबेर कुंचमच्या बाजूला लावायचा आहे, कारण आठ लक्ष्मीचा आशीर्वाद जो असतो तो आपल्याला भेटत असतो आणि ह्याच्यामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. तरी हा दिवा जर आपल्याकडे असेल तर त्याची सुद्धा दर शुक्रवारी छान असं हळदी कुंकानं अलंकारित करायचं आहे. त्यांना सगळे अलंकार दिल्यासारखं आपल्याला त्या आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि ते खूप आपण ज्या वेळेस त्यांना हळदी कुंकू लावून हळदी हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळतो त्यावेळेस त्यासुद्धा खूप प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर जेवढं शक्य असेल तेवढं तुम्हाला धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. तुम्ही जशी साधी भोळी सेवा कराल तशी लक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होत असते. जर भेटलं तर गुलाबाची फुलं आणण्याचा प्रयत्न करा, व्हायचा प्रयत्न करा किंवा जर गजरे कधी मिळाले, ज्या वेळेस मिळतील त्यावेळेस ते साहित्य तुम्हाला आणायचं आहे आणि धनलक्ष्मीची आपल्या सेवा करायची आहे.
भोळ भक्तिभावाने सेवा करा, श्रद्धेने सेवा करा. देवाला आपला भोळा भाव खूप महत्त्वाचा असतो, श्रद्धा खूप महत्त्वाची असते. तर अशा प्रकारे आपल्याला धनलक्ष्मीची सेवा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी काढून तो कुंचम आपल्याला कुठेही ठेवायचा नाही किंवा त्याची उत्तर पूजाही करायची नाही. शक्यतो तुपाचा दिवा त्यांच्या पुढं लावायचा प्रयत्न करा, कारण तुपाच्या जे दिव्यामध्ये ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये असते, त्याच्यामुळं आपल्याला तुपाचा दिवा एक दररोज लक्ष्मी मातेच्या पुढं लावायचा आहे. अगदी दोन मिनिट जळाला तरीसुद्धा तो चालतो, पण त्यांच्यासमोर दिवा लावल्यानंतर आपल्या मार्गातील जे अडचणी राहतात, जे अंधकार आहे तो दूर होतो आणि आपल्या मार्गामधील सगळे अडथळे दूर होऊन आपला पै लक्ष्मी माता जे आपल्या घराकडे येते तिच्यासाठी मार्ग मोकळे होत असतात. तर ज्या घरामध्ये माता लक्ष्मी आहे त्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू असायलाच पाहिजे. जेवढी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे तिच्यापेक्षा अर्धा इंच तरी मोठी विष्णूची मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये नक्कीच ठेवायची आहे. तर तुमच्याकडे जर लक्ष्मी माता असेल तर लक्ष्मी मातेला एकटं कधीही ठेवू नका, कारण लक्ष्मी माता ही विष्णूशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं आपल्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे असायलाच पाहिजे. श्रीहरी विष्णू ज्या घरामध्ये असतात त्या घरामध्ये लक्ष्मी माता नक्कीच स्थिर होते आणि लक्ष्मी माता आपल्यावर भरभरून कृपा होत असते. तर श्रीहरी विष्णूची ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस श्रीहरी विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो, शिवाय महादेवांचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो आणि दत्तगुरूंचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला भेटत असतो. तर ब्रह्मा विष्णू महेश ही तीन जे देव आहेत ते आपल्या त्यांचं फळ, पूजा केल्याचं जे फळ आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूची पूजा केल्यानंतर नक्कीच भेटत असतं. आणि ल श्रीहरी विष्णूची पूजा केल्यानंतर लक्ष्मी माता तर आपल्यावर भरभरून कृपा करत असते, कारण ज्या घरामध्ये नवऱ्याचा मान सन्मान केला जातो तिथं बायको ही खूप आनंदी आणि खूप उत्साही असते. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये असेल तर भगवान श्रीहरी विष्णूची अगदी छोटी मूर्ती तुम्हाला घरामध्ये तुमच्या आणायची आहे. जेवढी लक्ष्मी माता सगळ्यांच्या घरी लक्ष्मी मातेची मूर्ती ही छोटीच असते, तर त्याच्यापेक्षा एक अर्धा इंच पण लक्ष्मी मातेपेक्षा उंच म्हणजे मोठी अशी मूर्ती तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणून ठेवायचीच आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला भगवान श्रीहरी विष्णूची, लक्ष्मी मातेची, अष्टलक्ष्मी दिव्याची शुक्रवारी दर शुक्रवारी तुम्ही छान विधिवत पूजा करून तर बघा तुम्हाला कसे छान असे रिझल्ट भेटतात. आणि ही सेवा केल्यानंतर तुमची जी काही मनोकामना असेल ती तुम्हाला दर शुक्रवारी तुमच्या लक्ष्मी मातेजवळ सांगायची आहे. म्हणजे लक्ष्मी मातेला बोलायचं आहे की माझी ही इच्छा आहे आणि मी ही तुमची सेवा करत आहे आणि हे माझं काम पूर्ण होऊ दे, असे तुम्हाला तुमच्या मनामध्ये काय असेल ते तुम्हाला बोलायचं सुद्धा आहे.
तर हे बघा, हे अष्टलक्ष्मीचा कॉईन आहे, कमळगट्ट्याचे मणी, परत कवड्या, गोमती चक्र, पवळे, लघु नारळ आणि हे आहेत सिल्वर आणि गोल्डनचे फुलं. परत ब्रासोमध्ये कमळाचे सुद्धा फुलं आहेत आणि एक एक माळ, हा दिवा, इतकं साहित्य जितकं तुम्हाला इथं दिसत आहे एवढं सगळं साहित्य मी तुम्हाला कुंचमसोबत देत असते. तर त्याची पूजा कशी करायची हे तुम्हाला आत्ताही समजलं नसेल, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. आणि ह्या डिश आहेत ज्या तुम्हाला तुम्हाला कुंचमसोबत येत असतात आणि इथं आहे ती फुलं. आता तर सगळी पूजा आपल्याला परत एकदा सगळ्या कुंचमची पूजा करून घ्यायची आहे आणि आता कुंचम बुकिंगसाठी परत एकदा सुरुवात झालेली आहे.